नमस्कार मैत्रिणींनो, मी उज्ज्वला दीक्षित Sasu Sun Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपण रेसिपीकडे वळूया. मसाला दुधाचे इथं आपण साहित्य पाहून घेऊया. आता इथं मी एक वाटी बदाम घेतलेले आहेत, एक वाटी काजू घेतलेले आहेत. काजू बदाम म्हणजे जे काही ड्रायफ्रूट्स आपण इथं घेतले ते तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. इथं थोडेसे चारोळे घेतले आहेत, एक चमचा आहेत हे. मिल्क पावडर घेतलेली आहे. इथं मी सुंठ पावडर घेतली आहे, हळद घेतला आहे, एक अर्धाच चमचा हळद घेतलेली आहे. काही जणांना काय होतं, दूध नुसतं दूध जे असतं ते सोसत नाही, त्यामुळे थोडीशी त्यामध्ये हळद टाकूनच घ्यायचं आणि थोडीशी सुंठ पावडर टाकून घ्यायचं ते दूध. आणि इथं मी थोडेसे पिस्त्याचे काप करून घेतले आणि अशा या गुलाबाच्या पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. हे सगळं साहित्य आता आपण कोजागिरीसाठी जो काय आपण दुधाचा मसाला तयार करणार आहे त्यासाठी घ्यायचा आहे. आता हे जे ड्रायफ्रूट ड्रायफ्रूट्स जे काय आपण घेतलेले आहेत हे आपल्याला अगदी हलकेसे रोस्ट करून घ्यायचे आहेत. त्याला तर अगोदर आपण आता इथं थोडेसे हलकेसे असे भाजून घेऊया. याचा कलर वगैरे काही चेंज आपल्याला करायचा नाही आहे. अगदी एक मिनिटभर इथे हे भाजून झाले. आता हे काढून घेऊया. हे आपल्याला थंड करून घ्यायचं. तर त्याबरोबर लगेच काजू पण भाजून घेते. काजू पण इथं अगदी एक मिनिटभर परतून झालेले आहेत, ते पण आता आपण इथं काढून घेऊया. आता हे जे चारोळी घेतले ती पण मी एक मिनिटभर अगदी भाजून घेते, परतून घेते. पॅन इथं गरमच आहे, मी गॅस बंद करते आणि गरम पॅनमध्येच याला थोडंसं असं भाजून घेते, म्हणजे थोडेसे कुरकुरीत होतील. आता हे जे सगळं आपण साहित्य जे भाजून घेतलंय याला चांगलं थंड झाल्याशिवाय आपण मिक्सरमधून काढायचं नाही. आता याला चांगलं थंड करून घेऊया अगोदर. ड्रायफ्रूट्स थंड झाले ते आपण मिक्सरमध्ये आता टाकून घेऊया. यामध्ये मी थोडीशी अगदी एक टेबलस्पून साखर टाकणार आहे आणि सुंठ पावडर अगदी अर्धा चमचा सुंठ पावडर घेतले आणि इथं मी हळद हळद घेतली, अगदी पाव चमचा हळद घेतली. हळदीने असा काही टेस्टमध्ये म्हणजे जो काय आपण दुधाचा मसाला तयार करणार आहे त्यामध्ये हळदीमुळे बिलकुल पण काही चवीमध्ये फरक पडत नाही, उलट दूध पचायला चांगलं होतं त्यामुळं आणि कलर पण छान येतो. जर तुम्हाला हळदीचा इथं वापर करायचा नसेल तर तुम्ही यामध्ये केशर कळ्या घातल्या तरीही चालेल.
आता हे आपल्याला एकसारखं मिक्सरला फिरवून घ्यायचं नाही आहे, तर पल्स मोडवर आपल्याला बंद चालू बंद चालू करतच आपल्याला असं मोठं मोठंच बारीक करून घ्यायचं आहे. खूप बारीक करायचं नाही आहे, नाहीतर मग ड्रायफ्रूट्स जे आहेत त्यातलं तेल रिलीज व्हायला सुरुवात होते. चला तर मग आता मी याला पल्स मोडवर बारीक करून घेते. हे बघा, हे असे मोठे मोठे यामध्ये चंक्स राहिले गेले पाहिजेत ड्रायफ्रूट्सचे. खूप अगदी बारीक करायचं नाही, असा मोठा मोठाच ठेवायचा. म्हणजे काय होतं, ज्या वेळेला आपण दूध पितो त्यावेळेला हे चंक्स आपले जर दाताखाली येतात तेव्हा ते खूप म्हणजे दूध प्यायला चांगलं वाटतं. हे असं मोठं मोठंच ठेवून घेऊया. काढून घेऊया एका बाउलमध्ये. आता यामध्ये आपण थोडीशी वेलची पावडर टाकूया, कारण दुधाच्या मसाल्याचा स्वाद खरा तर वेलची पावडरवरच अवलंबून असतो. वेलची पावडर टाकणार टाकले. आता त्यामध्ये मी थोडासा दूध दूध पावडर दूध पावडर पण टाकणार आहे थोडीशी. दूध पावडरने काय होतं, दुधाला चांगला दाटसरपणा तर येतोच, पण चव पण खूप चांगली लागते. आणि यामध्ये हे थोडेसे पिस्त्याचे असे काप घेतलेत करून, ते पण ॲड करते. चारोळी जी भाजून थोडीशी घेतली होती रोस्ट करून. आता हे सगळं आपण चांगलं मिक्स करून एका बरणीमध्ये भरून ठेवूया. एअरटाईट बरणीमध्ये भरून ठेवायचं, म्हणजे हा मसाला तुमचा भरपूर दिवस टिकतो. चांगला असा रोस्ट करून घेतला, ड्रायफ्रूट सगळे छान असे भाजून घेतले की हा मसाला टिकायला पण जास्त दिवस जास्त काळ टिकला जातो. आता आपली मसाला तर आपला असा हा तयार करून झालेला आहे. आता आपली पुढची स्टेप काय राहील, तर आपल्याला मसाल्याचं दूध तयार करायचं आहे. चला तर आता आपण मग दूध तयार करायला घेऊया. इथं आता मी एक भांडं ठेवलंय. आता आपल्याला दूध उकळून घ्यायचंय. गॅस सुरू करते. अगोदर पॅनमध्ये या थोडंसं अगोदर मी पाणी टाकून घेते, म्हणजे दूध आपलं तळाशी लागणार नाही. आणि मी आज एक अर्धा लिटरचाच मसाला दूध करून दाखवणार आहे. हे म्हशीचं दूध आहे, फुल फॅट दूध आहे हे. मसाला दूध करण्यासाठी शक्यतो फुल फॅट दूधच घ्या.
पाच ते सात मिनिटं मी दूध हे चांगलं आटवून घेतलंय आणि गॅस हा आपल्याला खूप मोठा ठेवायचा नाहीये, तर मीडियम टू लो गॅस ठेवायचा आहे. आता आपण हा जो मसाला करून ठेवलाय त्यातले अर्धा लिटरसाठी दोन चमचे मसाला खूप झाला, म्हणजे भरपूर होतो, म्हणजे योग्य प्रमाण आहे दोन चमचे. आता यात आपण दोन चमचे आपण जे मसाला करून ठेवलाय दुधाचा तो टाकलाय मी. आता याला एक परत एक पाच मिनिटं चांगलं शिजवून घेऊया. यामध्ये हळदीमुळे काय होतं, कलर तर दुधाला चांगला येतोच, पण आणि ते पचायला पण योग्य असतं पोटाला आपल्या. काही जणांना नुसतं दूध पचत नाही व्यवस्थित, त्यामुळं हळद आणि थोडीशी सुंठ पावडर जर टाकली तर त्याचा इतका काही स्वाद मिल्क पावडर हे सॉरी मिल्क म्हणजे आपण जो मसाला दूध करून ठेवलाय त्याला इतका काही सुंठेचा आणि हळदीचा वास येत नाही. आपण यामध्ये भरपूर वेलची पावडर टाकलेली असते. आता याला चांगलं आपण आणि एक पाच मिनिटं चांगलं उकळून घेऊया. हे पाच मिनिटं मी दूध उकळून घेतलंय. छान असं घट्टसर दूध तयार झालंय आपल्या इथं. आपल्याला दूध खूप आटवायचं वगैरे नाहीये. हे बघा किती छान घट्टसरपणा आलेला आहे दुधाला. आता यामध्ये साखर मी तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. मी इथं अर्धी छोटी वाटी साखर घेतली आहे, म्हणजे हे तीन टेबलस्पून साखर आहे ही. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त अजून एक दोन टेबलस्पून जास्त साखर ॲड करू शकता यामध्ये. आता साखर टाकली की दूध परत थोडंसं पातळ झाल्यासारखं होतं. परत आणि एक पाच मिनिटं आपण मीडियम टू लो गॅसवर उकळून घेऊया. इथंही आपलं मसाला दूध तयार झालेलं आहे. परत मी आणखीन एक पाच मिनिटं उकळून घेतलंय आणि एकसारखं असं ढवळत राहून जी साई येते ती मिक्स करत राहायचं दुधामध्ये. आणि जर तुम्हाला थंड हवं असेल, म्हणजे चिल्ड दूध हे प्यायला आवडत असेल तर असंच हे नॉर्मल टेम्परेचरला आणून परत फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही थंड करून पण पिऊ शकता, नाहीतर हे असं गरमागरम दूध प्यायला सुद्धा खूप छान लागतं. चला तर आपण आता सर्व करून घेऊया.
आपलं इथं मसाला दूध तयार झालेलं आहे. मैत्रिणींनो, माझी आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.